आज Karkamb ते पंढरपूर आम्ही माजी आमदार बबनदादा शिंदे, शेतकरी कष्टकरी समाजाचे नेते व विद्यार्थ्यांचे नेते, तसेच सर्व शेतकऱ्यांचे कष्टकऱ्यांचे कुलदैवत असणारे आमचे नेते बबनदादा शिंदे यांच्यावर झालेल्या शस्त्रक्रियेला यशस्वी शस्त्रक्रिया व्हावी व ते पुन्हा जनतेची सेवा करण्यासाठी लवकरात लवकर यावेत यासाठी आम्ही Karkamb ते पंढरपूर पायी यात्रा काढलेली. यासाठी आमचे सर्व युवा मित्र, रणजितभैया शिंदे युवा मंचाचे करकंबचे सर्व युवा मित्र आलेले आहेत, त्यांचा मी आभारी आहे व पांडुरंगाचरणी एवढंच प्रार्थना करतो की दादा लवकरात लवकर बरे होऊन जनतेच्या सेवेसाठी यावेत, एवढंच मी पांडुरंगाकडे मागणं करतो.
मान्यचे नेते आदरणीय माढा तालुक्याचे माजी आमदार आदरणीय बबनदादा शिंदे यांच्यासाठी आम्ही पंढरपूरमध्ये विठ्ठला चरणी साकडे घालण्यासाठी आलो आहे की दादा लवकरात लवकर तुम्ही बरे होऊन यावे यासाठी पूर्ण आम्ही करकंबच्या वतीने दादासाठी पंढरपूरमध्ये आलेलो आहे.
बबनदादा शिंदे यांच्या बरे होण्यासाठी आम्ही Karkamb ते पंढरपूर पायी यात्रा काढलेली आहे. त्यासाठी दादांना पुन्हा एकदा आम्हाला आयाचं पहिल्यासारखं बघायचं आहे, त्यामुळे दादांनी लवकरात लवकर बरे होऊन परत यावे एवढं मी प्रार्थना करतो.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.